नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपाबद्दल धनंजय मुंडे यांनी सविस्तर बोलणं टाळलंय. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तुरुंगात वेगळी ट्रीटमेंट मिळते असा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. या आरोपाबद्दल धनंजय मुंडे यांना विचारण्यात आले असता ते म्हणाले, याबाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही, मला प्रश्न विचारू नका. मी स्पष्टपणे सांगितलंय, जे स्वर्गीय संतोष देशमुख यांचे हत्यारे आहेत त्यांचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, त्यांना तात्काळ फाशी द्या. कोणी काय म्हणावं हा विषय वेगळा. तुम्हाला बातमी टी आर पी पाहिजे, त्याशिवाय जाहिराती मिळत नाहीत, जाहिरातीला रेट मिळत नाहीत. पोलिसांकडून योग्य तपास सुरू आहे असं स्पष्ट म्हणत धनंजय मुंडे यांनी सविस्तर बोलणं टाळलंय.
यांनी म्हटलं आहे की जे आता सध्या कारागृहातले धनंजय देशमुख यांच्या सॉरी संतोष देशमुख यांचे जे हत्यारे आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते.
हे बघा, या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका. मी स्पष्टपणानं सांगितलंय, स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत, ज्यांनी निर्घृण हत्या केली आहे, त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी. त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे. पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे, तुम्हाला पण बातमी पाहिजे, तुम्हाला पण टी आर पी पाहिजे, त्याच्याशिवाय ॲड मिळत नाहीत, ॲडला रेट चांगला मिळत नाही.